हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर इथे तुम्ही पाहू शकता 1:15 वाजले आहे आणि मी इथे 5 ब्लाऊज जवळजवळ कंप्लीट केलेले आहे. तर रात्रीचे 1:15 वाजलेले होते आणि एक साधा आणि 4 अस्तरचे असे 5 ब्लाऊज मी कंप्लीट केले. आणि त्यानंतर मग मी म्हणजे खूप दमल्यामुळे झोपले मी आणि संध्याकाळी जवळजवळ 4 ते 5 अस्तरचे ब्लाऊज मी कंप्लीट केले होते, कारण घरी आता मशीन आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. तर नेक्स्ट पुढे तुम्हाला दाखवते मी ती कोणते कोणते ब्लाऊज आहेत ते, तर चला पाहूया. तर तुम्ही व्हिडिओमध्ये जे ब्लाऊज पाहत आहात हे ब्लाऊज मी शॉपवर आल्यानंतर स्टिच केले होते आणि प्रेस वगैरे करून देऊन हे ब्लाऊज मला पलीकडे कस्टमरचे द्यायचे होते, त्यामुळं मी हे ब्लाऊज म्हणजे कट करून पटकन स्टिच करून दिले, कारण मग अजून त्यांना ब्लाऊज माझ्याकडे टाकायचे आहेत, त्यामुळे त्यांनी हे ब्लाऊज मागितले होते. मी त्यांचे 2 ब्लाऊज दिले आणि काल ज्याचा मी व्हिडिओ बनवला होता तर तो बोटनेकचा ब्लाऊजसुद्धा हा जो दिसतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये, हा सुद्धा मी मण्यांचा ब्लाऊज जो आहे तो त्यांचा देऊन टाकला, पण कारण तो ब्लाऊज त्यांचा नव्हता, पण मग तिथेच शेजारी राहतात त्यांचा होता हा ब्लाऊज. तर हा पण ब्लाऊज मी कंप्लीट करून त्यांना लवकरात लवकर देऊन टाकला, कारण मग मला हे जे ब्लाऊज आहे लवकर लवकर देणे होते. आणि त्यानंतर मी दिवसभरात कोणते ब्लाऊज शिवले ते आपण पाहूयात, चला.
संपल्या गोळ्या, काही गोळ्या नाही. काय ते फरशीने गार वाटतं माझ्या पायाला.
तुमच्या चेहऱ्याचेच नाही. काय
संपल्या गोळ्या परत आणा लागत, खरपूर राहिला पाय.
नाही ना, मला दाखवायचं.
आता कालच संपल्या असते त्या गोळ्या.
पकडे बघू. हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आणि काल आपण जे ब्लाऊज स्टिच केले ना रात्री, तर ते ब्लाऊज सिम्पलच ब्लाऊज आहेत, बट कसे शिवले ते तुमच्याशी शेअर करणार आहे मी. तर हे पाहू शकता इथे, हे एक आहे काठापदरच्या साडीवरचं ब्लाऊज, जे की आहे डीप नेक गोल आणि या पद्धतीने आहे जे कटोरी ब्लाऊज सिम्पल आहे, कटोरी ब्लाऊज आहे आणि एकदम स्टिप कपडा आहे असा एकदम.
माझ्या दोरा कशाला आणला तिच्याकडून दोरा घ्यायचा.
तर फिनिशिंग वगैरे पहा तुम्ही, खूप सुंदर आहे. 3/4 स्लीव्ज आहेत आणि बॅकला डीप नेक आहे. तर हे जे ब्लाऊज आहे, या ब्लाऊजची जी साडी आहे ती या कलरची आहे. आणि आहे आपलं सेकंड ब्लाऊज आहे जे की मी रात्री स्टिच केलं होतं, डीप नेकच आहे काठापदराचा. आणि हा जो काठ उरला होता हा या टक्समध्ये असा या पद्धतीने ॲड करून घेतलेला आहे. खूप छान वाटतं असं, जर थोडासा नॉर्मल काठ जर उरला असेल, पूर्ण काठ जर इथे बसत नसेल तर या पद्धतीने मध्ये काठ टाकून या टक्समध्ये असा अटॅच करून घ्यायचा. आणि डीप आहे सिम्पल आणि या पद्धतीने कटोरीचे ब्लाऊज आहे.
फिनिशिंग वगैरे खूप छान आहे आणि त्याची स्लीव जी आहे ती एकदम शॉर्ट स्लीव्ज आहे या पद्धतीने.
तुम्ही युट्यूबला
आणि हे तुम्ही पाहू शकता ब्लाऊजची फिनिशिंग कशी आहे ती, अजिबात कुठेही काहीही मिस्टेक वगैरे नाही काही. आणि हा जो ब्लाऊज आहे ते या ब्लाऊजवरची जी साडी आहे ते तुम्हाला दाखवते मी
ढोल माणूस असला त्याला बसन का?
कशी आहे ची साडी. हा पदर आहे ॲक्च्युली आणि त्याची जी साडी आहे ती या पद्धतीने आहे, पूर्ण साडी अशीच आहे आणि हा आहे पदर, सिंपल आहे. या पद्धतीने ही काठापदराची साडी आहे जी की मी तुम्हाला दाखवली आहे. आणि या साडीवर आहे हे कॉम्बिनेशन असं. ब्लाऊज दुपारी जाणार आहे 3 वाजेपर्यंत, त्याच्यामुळे या ब्लाऊजचा व्हिडिओ मी काढून शेअर केला. तर अजून एक ब्लाऊज आहे सेम कस्टमरचे, आधीचे जे 2 ब्लाऊज आहे त्यांचेच हे ब्लाऊज एक आहे, हे पाहू शकता. आता याला स्टॅच्यू नाही घालत मी, स्टॅच्यूला नाही घालत होतं हे ब्लाऊज मी, पण दाखवते तुम्हाला.
भावना मदत नाही केली तर नाही बसला.
हे पहा, हे आहे कटोरी ब्लाऊज, हे पण, आणि सिंपल डीप गळा आहे त्याचा, फक्त काठाचा. बेबी पिंक कलरचा ब्लाऊज आहे, 3/4 स्लीव्ज आहे. तर हे एक ब्लाऊज आहे त्यांचं. तर आणि चला पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूयात.